हा आता आपण बनवूया संकेत स्पेशल चिकन. हे ऑइल, बटर, हे शिमला कांदा, कांदा, हे टमाटर, हे लाल मिरची पावडर एक चमच, हे मालवणी मसाला, हे थोडी गिरवी, एक डबू गिरवी, एक डबल पाणी, धना पावडर, नमक, हळदी पावडर, हे गरम मसाला, हे कोथिंबीर और हे चिकन, हे तंगडे लेग पीस. हा हे झालेला आहे तयार. आता आपण आमलेट मारणार आहोत ह्याच्यावर टाकायसाठी. हे बघा, हे अंडा दोन अंडी फोडायची, ह्याच्यात नमक, जरा मिरची पावडर, जरा हळदी पावडर, असं हलवायचं. आता हे ऑइल आहे, ते तेल थोडं काढून काढायचं. झालं, याच्यात आमलेट झालं, याच्यात ठेवायचं आहे. आता आपण खेमा मारायचा, खेमा, चिकन खेमा. हां, वरती हे ऑइल, हे बटर, हां बटर, अमूल बटर, कांदा थोडा, हे टमाटर, एक चमच लाल मिरची, एक डबू गिरवी, मालवणी मसाला थोडा, एक चमचा पाणी डवून, धना पावडर, नमक, हळदी पावडर, गरम मसाला, हे हा खेमा टाकायचा आहे चिकनचा.
और कोथिंबीर. हा आता झालेला आहे. हा आता झालेला आता ह्याच्यावरती ठेवायचं, वरती टाकायचं बघा कसं असं ह्याच्यावरती त्याला गार्निशिंग परत. हे टमाट्याचं फुल आहे. आता हे कोथिंबीर टाकायचं आहे. हे आहे संकेत स्पेशल चिकन फुल, पाच ते सहा जणांना पुरू शकते. हा हे घ्या, तयार झालेलं आहे, हे घ्या तुम्ही.
संकेत स्पेशल चिकन आणि ही बटर रोटी. वा मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे मी बसलो एकटाच, पण हे आम्ही चार ते पाच जण खाऊ शकतो एवढं हे आलेलं आहे. संकेत स्पेशल चिकन तीन लेअर आहेत, एक चिकनची, दुसरं अंडा आणि तिसरी तिसरी चिकन किमा. आणि किती भारी पद्धतीने गार्निशिंग केलेलं आहे. मग सजावट तर भारीच आहे, पण मंडळी हे एकट्या खाण्यासारखं नाही आहे. पूर तुम्ही पूर्ण ग्रुप येत आहे, तुम्ही पूर्ण कारमध्ये येत आहे तर तुम्ही मस्ट ऑर्डर करू शकता. आपण ट्राय तर चौथं ट्राय करणारच आहोत. आणि मंडळी चिकन लेग पीस खरंच भारी आहे मंडळी, तुफान. आणि ते
कोणता वाला, तो वाला का हा वाला?
तो वाला तो असू द्या, मी काय बोलणार नाही त्याबद्दल, पण हा वाला भारीच आहे. आणि इकडे आपले बटर रोटी आणि मस्त असं संकेत स्पेशल हे तीन ट्रिपल लेअरचं हे चिकन तुफान. मस्त ट्राय. फक्त गार्निशिंग करण्यासाठी नाही, हे खाण्यासाठी पण आहे. ॲड्रेस शेवटी दिलेला आहे, या ट्राय करा. भेटू अशा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Tata, bye, take care, see you.